सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. प्रथमतः मी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावांना विनम्र अभिवादन करते. आज आज त्या थोर समाज क्रांतिकारकाचा एकशे पस्तीसावा स्मृती दिन, ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्याची आहुती समाजाच्या उन्नतीसाठी दिली. ज्योतिरावांनी अंधश्रद्धा, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध उभा केलेला लढा हा भारताच्या सामाजिक पुनर्जागरणाचा पाया ठरला. जेव्हा समाज अंधश्रद्धेच्या आणि अन्यायाच्या साखळ्यांनी जखडला होता, तेव्हा त्यांनी ज्ञान हेच खरे मुक्तीचे साधन हे तत्व समाजासमोर ठामपणे मांडले. स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडणारे पहिले दीपक म्हणजेच सावित्रीमाई आणि ज्योतिराव. त्यांनी फक्त शिक्षण दिले नाही, तर आत्मसन्मान, विचार स्वातंत्र्य आणि समानतेचे बीज प्रत्येकाच्या मनात पेरले. ज्योतिरावांनी शेतकऱ्यांसाठी, अस्पृश्यांसाठी आणि स्त्रियांसाठी लढा दिला. तेव्हा ना सत्ता होती ना साधने, पण त्यांच्याकडे होती ती न्यायाची ज्वाला आणि परिवर्तनाची तळमळ. मित्रांनो, आपण आज शिक्षण घेतो, स्वातंत्र्यात जगतो, समानतेचे हक्क भोगतो, हे सगळं फुले दाम्पत्याच्या संघर्षाचं फळ होय. ज्योतिरावांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. त्यांचं ध्येय होतं मानवाला माणूस म्हणून जगू द्या. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाचं पण आशेचं प्रतीक. ते म्हणायचे, असमानतेविरुद्ध लढणं हीच खरी पूजा आहे. आज आपण आधुनिक भारतात जगतो, पण ज्योतिरावांच्या शिकवणीची गरज आजही तितकीच आहे. कारण अजूनही काही ठिकाणी भेदभाव, अन्याय आणि अहंकार टिकून आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांनी ठरवूया, प्रत्येक घरात शिक्षणाचा दीप लावू, प्रत्येक मनात समानतेचा विचार जागवू आणि प्रत्येक कृतीत मानवतेचं दर्शन घडवू. महात्मा ज्योतिरावांनी शिकवलं, जगात माणूस मोठा की जात मोठी, हाच प्रश्न विचारत राहा, तोपर्यंत लढा संपणार नाही. आपल्याला आता त्यांचा वारसा पुढे न्यायचा आहे. अंधश्रद्धा, भेदभाव, विषमता आणि अज्ञान या विरुद्ध ठाम उभं राहायचं आहे. चला तर मग आज या महात्मा ज्योतिरावांच्या स्मृतिदिनी आपण सर्वांनी एक संकल्प करूया. समाजात माणूस पण शिक्षण आणि समानतेचा दीप प्रज्वलित ठेवू आणि महात्मा ज्योतिराव रावांचा विचार प्रत्येक हृदयात जिवंत ठेवू. महात्मा ज्योतिरावांच्या विचारांनी आम्ही जागे आहोत आणि समाज बदलण्याचं स्वप्न आमचं आहे.
धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.